नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. प्रत्येक वर्षीचं राशी भविष्य आपण प्रत्येक वर्षी पाहतो. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला कसं जाणार आहे हे मी तुम्हाला सांगतोय, परंतु हे सगळं समजून घेण्याआधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित करा. राशींवर आधारित आलय माझ्या राशीला हा चित्रपट जर तुम्हाला पाहायचा असेल तर ॲमेझॉन प्राईमवरती तुम्ही तो जाऊन पाहू शकता. मेष राशीपासून मीन राशीपर्यंतचे सर्व भाग Anand Pimpalkar Anandi Vastu या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुकवरती पाहायला मिळतील. त्याचबरोबर या वर्षीची दिनदर्शिका Anandi Vastu ही सर्वत्र उपलब्ध आहे. आपण आपल्या जवळच्या दुकानदाराकडे हिची मागणी नोंदवा आणि जर तुम्हाला मिळत नसेल तर जो खाली नंबर येतोय त्यावर संपर्क साधा, आपल्याला ती घरपोच मिळेल. चला आपण पाहूयात दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य. आपण आज पाहूयात वृश्चिक राशींच्या मंडळींना हे वर्ष कसं जाईल. अर्थात पणवती संपली आहे, घराचा आनंद मिळेल, वाहनांचा आनंद मिळेल. तुम्हाला खूप दिवसापासून इमारत खरेदी करायची आहे, घर घ्यायचं आहे, काम प्रगतीपथावर जात नाही, प्रत्येक बाबतीत लोक उलटतात, ते मात्र आता सगळं संपणार आहे आणि अनुकूलता दिसेल. विशेषतः तेवीस मार्च नंतर श्री शनी महाराजांचा प्रभाव संपून जमीन, प्रॉपर्टी, घर, गाडी यासाठी जर तुम्ही पर प्रयत्न करत असाल तर तो प्रभावित होऊन तुम्हाला निश्चित त्याचे फायदे होतील. यापूर्वी जी वारंवार विघ्न येत होती किंवा तुमच्या स्वभावामुळे तुम्हाला जो त्रास होत होता, काही व्यत्यय त्याच्यामुळे येत होते, ते मात्र सगळे संपतील आणि वृश्चिक राशीला दोन हजार पंचवीसच्या मध्यानंतर तुम्ही सुटकेचा निश्वास टाकू शकाल. गुरुचा प्रभाव चतुर्थ भावावर राहील, जो तुम्हाला मदत करेल. पहिला मार्चपर्यंतचा भाग थोडासा कटकटीचा जरी वाटला तरीसुद्धा त्यानंतरचा काळ कौटुंबिक बाबींसाठी अत्यंत चांगला आहे, घरगुती बाबींसाठी देखील चांगला आहे. तुम्हाला आराम वाटेल. तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तुम्ही करू शकता. गेल्या काही वर्षांपासून जे निकाल तुमच्या बाजूने लागले नसतील, काही प्रश्न जे सुटत नसतील, काही समस्या ज्या निर्माण झालेल्या असतील त्या सुटत नसतील, तर निश्चितच अनुकूल वातावरण होऊन या सगळ्या समस्या सुटतील. वृश्चिक राशींच्या मंडळींना आर्थिकदृष्ट्या जो ताणतणाव होता तो आता हळूहळू संपत जाईल आणि कमी होऊन जाईल. किंबहुना तो ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर संपेल. तुमच्या प्रॉपर्टीमध्ये, तुमच्या इन्कममध्ये, तुमच्या मानसन्मानामध्ये, तुमच्या कुटुंब प्रेमामध्ये वृद्धी होणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला गुरु सातव्या भावात आहे, तो मध्यामध्ये आठव्या भावात प्रवेश करेल, त्यामुळे नोकरी, शिक्षण, व्यवसाय यामध्ये तो चांगले परिणाम देईल. प्रेमी मंडळींसाठी घरगुती जीवन सुरू करण्यासाठी हा काळ सरासरी राहील. मात्र तुमचा भाग्यशाली रंग आहे ना तो लाल आहे आणि मंगळवार हा तुमचा शुभवार आहे. केशरी रंग सुद्धा तुमच्यासाठी फायदेशीर आहे. श्री हनुमानाची उपासना, गणपती बाप्पाची उपासना देखील तुमच्यासाठी यावर्षी शुभ राहणार आहे. यापूर्वी करिअरमध्ये, तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये ज्या अडचणी तुम्हाला येत होत्या, जे लोक तुम्हाला आडवे जात होते, ते आता ही पणवती संपल्यामुळं तुम्हाला अनुकूल होतील. अरे हा त्रास देणारा तोच आहे का असं तुम्हाला वाटेल, परंतु जुनी वैर किंवा जुनं कटकटी तुम्ही सोडून द्या आणि नव्यानं तुमच्या कामाधंद्याला, तुमच्या नोकरीला सुरुवात करा. वृश्चिक राशीला हे वर्ष खूप आनंदाचं आहे. विद्यार्थी मंडळींनी अभ्यासावर लक्ष द्या, कारण बहुतांशी वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांना मित्रपरिवार फार मोठा असतो. जोरात गाडी चालवू नका, रात्रीचे प्रवास करू नका, व्यसनांपासून विद्यार्थ्यांनी दूर राहा. स्वतःला अभ्यासामध्ये झोकून द्या. तुम्ही जर सरकारी आर्मी, नेव्ही, पोलीस खाते किंवा गव्हर्नमेंटसाठी प्रयत्न करत असाल तर निश्चित फायद्याचं हे वर्ष आहे. विद्यार्थ्यांना नवीन शिक्षणासाठी जर काही कोर्सेस सुरू करायचे असतील, स्पर्धा परीक्षा किंवा नवीन परीक्षा किंवा नवीन काही करायचं असेल तर निश्चितच करा. हे वर्ष तुम्हाला अत्यंत उत्तम आहे. गुरुच्या गोचरामुळे अविवाहितांचे विवाह निश्चित होतील, परंतु तुमचा विवाह आणि साखरपुडा यामध्ये खूप मोठं अंतर ठेवू नका. चटमंगनी पटशादी उत्तम राहील. वैवाहिक जीवनासाठी हे वर्ष चांगलं आहे. नवीन लग्न झालेल्यांसाठी, संतती प्राप्तीसाठी सुद्धा हे वर्ष चांगलं आहे. घरामध्ये गुड न्यूज आहे. लाभ, द्वितीय भाव चतुर्थ भावावर गुरुग्रह असल्यामुळं कुटुंबामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. अर्थातच श्री गणपती बाप्पांची कृपा या वर्षभरामध्ये तुमच्यावर उत्तम राहील. आर्थिक स्थितीमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की हळूहळू सुधारणा होईल. शेअर मार्केटच्या भानगडीत पडू नका. झटपट पैसे मिळवून देणारे मार्ग, ते क्रिप्टोकरन्सी असेल किंवा काय फॉरेक्स असेल, याच्यामध्ये अजिबात पडू नका. कष्ट मात्र चुकणार नाहीत. आरोग्याच्या बाबतीमध्ये थोडंसं छाती, गुडघे आणि कंबर हे त्रास होऊ शकतात. ॲसिडिटी आणि उष्णतेचे त्रास होऊ शकतात. मूळव्याधीची मात्र काळजी घ्यावी लागेल, सतर्क राहावं लागेल, कारण उष्णतेमुळे होणारे तोंड येणं, मूळव्याध होणं अशा प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या मे महिन्यानंतर राहूच्या राशीतल्या बदलामुळे तुम्हाला जाणवू शकतात. एकंदरीतच वृश्चिक राशीला मार्चपर्यंतचा काळ जरी त्रासाचा असला तरी त्यानंतरचा पूर्ण काळ हा अत्यंत सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जाणार आहे. तुम्ही जास्तीत जास्त गणपतीची सेवा करा, जास्तीत जास्त हनुमानाची सेवा करा. कोणत्याही मंगळवारी हनुमानाच्या मंदिरामध्ये गूळ, हरभरा डाळ, लाल मसूर डाळ आणि लाल वस्त्र अर्पण करा. जेव्हा तुम्ही घराबाहेर जाल ना तेव्हा काहीतरी गोड खाऊन आणि पाणी पिऊन बाहेर पडा. अरे हो, पण जर तुम्हाला डायबिटीस असेल तर मात्र हा उद्योग करू नका. तुम्हाला शक्य असेल तर गुरुवारी उपास करा. कच्चा कापूस जो असतो ना, आपला साधा कापूस, तो हळदीने रंगवून पिंपळाच्या झाडाच्या खोडावरती तो अर्पण करा. याचा देखील तुम्हाला चांगला अनुभव येईल.
यापूर्वी वृश्चिक राशींच्या मंडळींना असं नेहमी वाटायचं की नेहमी आमच्याच बाबतीत वाईट का होतं, तर आता हे वर्ष तुमच्यासाठी आनंदाचं आहे. आता चांगलंच कसं होतं याचा विचार तुम्हाला करायचा आहे. आणि वृश्चिक राशींच्या मंडळींनी यावर्षी प्रॉपर्टी, घर, गाडी, कौटुंबिक सुख समाधान, आनंद याचा आनंद घ्यायचा आहे. तुम्हाला हे राशी भविष्य आवडलं असेल तर कमेंट करा आणि अर्थातच पुढच्या भागामध्ये बघूयात आपण पुढची राशी. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय साईराम.